मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात काही महत्त्वपूर्ण माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला व बालविकास विभाग, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, कौशल्य विकास विभाग, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, अन्न व नागरी पुरवठा विभाग, मुलींना मोफत उच्च शिक्षण योजना, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजना, सामाजिक न्याय विभाग, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, ऊर्जा विभाग आणि मुख्यमंत्री वयोश्री योजना, सामाजिक न्याय विभाग या योजनांचा तपशीलवार आढावा घेण्यात आला. या योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रभावी कार्यवाही करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. मुख्यमंत्री श्री. शिंदे यांनी निर्देश देताना म्हणाले की, या प्रत्येक योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हास्तरावर संबंधित विभागाच्या वरिष्ठाधिकाऱ्याला समन्वयक म्हणून जबाबदारी देण्यात यावी. जिल्हाधिकाऱ्यांनी आणि विभागीय आयुक्तांनीही या योजनांच्या प्रगतीचा, त्यातील नोंदणींचा दर आठवड्याला आढावा घ्यावा. जिल्ह्यांनी उद्दिष्ट निश्चित करावे. योजना राबवणाऱ्या संबंधित विभागांनीही पुढाकाराने कार्यवाही करावी. लाभार्थ्यांपर्यंत योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न करण्यात यावेत. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.